चॅनल्स जे असतात टी आर पीवरती डिपेंड असणारे म्हणेन मी, म्हणजे रियालिटी शोज. मध्ये मी दोन हजार अकरा बाराला केलेला रियालिटी शो आणि नंतर अप्सरा आली, ह्याच्यामध्ये खूप सारा गॅप आहे. दोन हजार एकोणीसला आला. मी का केलं नाही ह्याच्यामध्ये, ह्याचं एक कारण आहे. त्या रियालिटी शोला मी गेले आणि परफॉर्मन्स केला आणि मला असं वाटलं मी खूप चांगला परफॉर्मन्स केला आहे आणि तरी मला सिलेक्ट नाही केलं. तर मला प्रश्न पडला होता मला का सिलेक्ट नाही केलं, कारण मी जो मराठी पाऊल पडते पुढे केलं होतं तेव्हा मी ग्रुपमध्ये होते आणि तिथे असं काही वाटलं नाही मला, मला चांगला अनुभव आला होता. पण जेव्हा मी एकटी म्हणून उभे राहिले, एकटी म्हणून मी ऑडिशन द्यायला गेले, तर त्यावेळेस तिथे मी परफॉर्मन्स झाल्यानंतर मी वाट बघत होते की माझं सिलेक्शनचं नाव येईल, पण माझं नाही आलं. मग का नाही आलं? तर ते मला म्हणाले की तुमचा डान्स नाही चांगला झाला. पण मला आतनं असं वाटत होतं की चांगलाच झालेला आहे, हे असं कसं म्हणतात नाही झालेला. मग मी त्या सेटच्या एक असं सेट असतो, चौकोन असतो खूप मोठा, एक स्टेज असतं तुमचं, पुढे ऑडियन्स बसलेले असते आणि एक दरवाजा असतो, तिथून आपण येतो जातो. एक ब्लॅक कलरचा दरवाजा असतो स्टुडिओचा, त्या तिथून येथून आपण येतो आणि जातो. तिथं एक माणूस उभा असतो, म्हणजे चौकीदार म्हणून आपण, की तो सोडतो आतमध्ये नाही सोडत, पण त्याला तिथून ते परफॉर्मन्स दिसत असतो, त्या माणसाला कळत असतं. तर माझ्यात पहिल्यापासून ती गोष्ट असते की ज्याला त्यातलं काहीच कळत नाही पण त्याला ती गोष्ट भावली आहे का, आतनं कळली आहे का, त्याला काय वाटतंय, त्याचं मत मला इम्पॉर्टंट वाटायचं पहिल्यापासूनच. मग मी त्याला जाऊन विचारलं की काका मी डान्स केला तुम्हाला कसा वाटला? ते म्हणले बेटा बहुत अच्छा डान्स किया आपने. ते हिंदी बोलायचे, आपने बहुत अच्छा डांस किया. मैंने बोला फिर इन्होंने मुझे क्यों सिलेक्ट नहीं किया, मैंने सच्ची में अच्छा डांस किया ना? नहीं, आपने बहुत अच्छा डांस किया. मग मी म्हटलं असं का झालं? तर माझ्याबरोबर माधुरी आणि मयुरी आणि मी एक माधुरी, आमच्या तिघां तिघींचा स्लॉट होता. त्या दोघींनी डान्स केला, मीही डान्स केला आणि अजूनही मी सांगते की त्या दोघींपेक्षा सरस मी परफॉर्मन्स केला. आणि हे मी फार माझानी सांगते कारण मला आतनं ती गोष्ट वाटत होती आणि ती केलेलीच आहे म्हणून, पण मला का सिलेक्ट केलं नाही? मग मला कळालं की रियालिटी म्हणजे काय किंवा रियालिटी शोमध्ये तुम्हाला जर टिकायचं असेल तर तुम्हाला काय पाहिजे. तर फर्स्ट ऑफ ऑल तुमच्याकडे स्टोरी लाईन पाहिजे जी तुमच्या चॅनलचा टी आर पी वाढवेल. आता आपण कुठल्याही रियालिटी शोमध्ये बघितलं की फक्त डान्स बघतात आणि तो एपिसोड संपतो असं नाही, त्या पर्सनच्या रिलेटेड असणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी बघितल्या जातात की एक कशी स्टोरी लाईन तयार होईल ज्याने माणसं कनेक्ट होतील, मग ती इमोशनल किती तयार होईल, मग ती इमोशन इमोशन कनेक्ट करून कशा माणसांना गोळा करता येईल आणि मग तो परफॉर्मर पुढे जातो, भलेही त्याला तेवढ्या ताकदीनं परफॉर्मन्स करता नाही आला तरीही चालेल.
आणि मला ही गोष्ट कुठेतरी खचवणारी होती आतमध्ये, की नाही आहे माझ्याकडे स्टोरी, मला नाही वाटत माझ्या आयुष्यात खूप संघर्ष आहे. लोकांना वाटतो की ही खूप संघर्षातून आली, पण मला तो संघर्ष असं वाटतो ती माझी मजा आहे आयुष्यातली आणि तो आहे म्हणून मी आहे. मग मला नाही प्रेझेंट करता आला की ते इमोशन होणं, इमोशनल होणं, मग माझ्या घरात काही नव्हतं आणि मग माझ्या पत्र्याची खोली होती सर, तरी पण मी शिकले, मी असं झाले, हे मी असं नाही सांगू शकत. मला असंच सांगायचं, हा होते मी मग पत्र्याच्या खोलीत आणि त्या खोलीमुळे मला आज आनंद घेतात. तर जेव्हा मी मल्टीस्टारर एखाद्या गोष्टीत जाते, एखाद्या मोठ्या वास्तूत जाते, आज माझं घर स्वतःचं आहे, मग आता मला तो छान अनुभव वाटतो स्वतःचा. पण मला ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटत की मला मी पत्र्याच्या खोलीत राहिले, तोही छानच होता, तोही मस्तच होता. पण ती मला त्यावेळेस त्या रियालिटी शोच्या वेळेस नाही कळलं की ते प्रेझेन्स करायला पाहिजे. मला असं वाटलं मला डान्स चांगला येतो ना, मग तुम्ही मला घ्या, प्लीज घ्या. पण त्यांना नव्हतं घ्यायचं, कारण त्यांच्याकडे माझ्याकडे स्टोरी नव्हती. पण त्या ज्या दोघी परफॉर्मन्स करणाऱ्या होत्या, माधुरी आणि मयुरी, ह्या एकतर बहिणी बहिणी होत्या, त्यामुळे पुढे जाऊन त्याचा एक स्टोरी लाईन तयार करता येऊ शकत होती. एक वीक डान्स करत होती, एक चांगली डान्स करत होती. मग ती वीक त्या चांगल्या डान्स केलेल्या मुलीमुळे पण ती आतमध्ये घुसू शकली, पण मी बाहेर पडले. आणि मला त्यावेळेस असं वाटलं आणि त्यावेळेस मला पहिल्यांदा कळलं की पुढे बसणारा जो प्रेक्षक असतो तो पेड पण असतो. म्हणजे कधी कधी चॅनलमध्ये इतक्या वेळेचं शूटिंग चालतं, पण ते पण त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, कारण एक माणूस दहा तास एका ठिकाणी बसणं नाही पॉसिबल होत. सो तुम्हाला पेड ऑडियन्स घ्यावा लागतो. पण त्यावेळेस ती गोष्ट पचवण्यासारखी नव्हती मला, कारण मी आत्तापर्यंत जे काही परफॉर्मन्स केले होते, ज्या काही स्पर्धा खेळले होते, त्याच्यासमोर हा माझा अस्सल मनापासून बघणारा आणि मनापासून टाळ्या देणारा प्रेक्षक होता. जे काही खरं खोटं असेल ते त्याच्या टाळ्यावरूनच कळायचं की ह्याचा डान्स चांगला झाला, याचा परफॉर्मन्स चांगला झाला, नाही झालेला. आणि तिथं वेगळीच गोष्ट होती. एक पेड बसवतात, त्यामुळे त्यांना म्हणतात टाळ्या वाजवा, मग ते वाजवणार वगैरे वगैरे, ह्या गोष्टी होत्या. आणि मला ते फार नवीन होतं, मला ते पचलंच नाही त्यावेळेस. आणि मग मी ठरवलं, हे मी नाही करणार मला रियालिटी शो वगैरे अजिबात. पण जे काही पाहिजे ते मनापासून पाहिजे. मला माझा अस्सल जो प्रेक्षक पाहिजे, जो मला इथून मनापासून टाळ्या देईल, मनापासून माझं कौतुक करेल, जे माझ्या डोळ्यासमोर आहे आणि जे खरं आहे ते मला पाहिजे होतं. आणि ते मला रियालिटी शोमध्ये नाही भेटलं ज्यावेळेस मी गेले ऑडिशनला त्यावेळेस, आणि जेव्हा मला बाहेर काढलं त्यावेळेस हे रिजेक्शन होतं. पण त्या रिजेक्शननी मला खचायला झालं थोडं, खरं बी ऑनेस्ट मला आतनं जरा वाईट वाटलं.